नमस्कार फ्रेंड्स, एकता's किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी चना चाट बनवणार आहे आणि मुलांना हे खूपच आवडलेलं आहे. तर संध्याकाळची वेळ होती आणि चणे देखील भिजवलेले होते आणि खूपच झटपट अशा पद्धतीने मी चना चाट बनवलेला आहे आणि मुलांना खूप आवडलेला आहे. आणि रात्री ते जेवले देखील नाहीत आणि चाटच खाऊन ते झोपलेले आहेत. आणि टेस्टी आणि हेल्दी आपण चना चाट घरामध्ये बनवायची आहे. जशी आपल्याला बाहेर भेटते त्याच पद्धतीने आपण चना चाट बनवलेली आहे. खूपच साधी, सिंपल आणि झटपट अशा पद्धतीने होणारी रेसिपी आहे. तर पोट भरून खाल्लात तर आपल्याला जेवणाची देखील गरज नाही आहे. आणि झटपट अशी रेसिपी आपण बघणार आहोत आता. आणि रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, हे चणे भिजवलेले आहेत, त्यातील मी पाणी काढून टाकलेलं आहे, पाणी सेपरेट केलेलं आहे आणि खूप छान प्रकारे चणे आपले भिजले गेलेले आहेत. तर आपण आता ते चणे कुकरला लावून घेणार आहोत. सर्व चणे आपण कुकरमध्ये ॲड करायचे आहेत. तर चणे आपण रात्री भिजवलेले होते ते चणे आहेत आणि संध्याकाळी आपण ही चण्याची चाट बनवलेली आहे. तर यामध्ये आता आपण पाणी ॲड करायचं आहे. पाणी आपल्याला बघू शकताय की जेवढे आपले हरभरे आहेत ते भिजले जातील, चणे भिजले जातील तेवढेच आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत. नंतर आपण त्यामध्ये बटाटे ॲड केलेले आहेत, बटाटे स्वच्छ धुतलेले आहेत. त्यामध्ये नंतर आपण थोडंसं चवीपुरते मीठ ॲड करून त्याच्यावर झाकण लावून ठेवून देणार आहोत. आणि आपले चणे जे भिजवलेले होते ते चार ते पाच शिट्ट्यांमध्ये शिजले जातील बटाट्यासोबत. तर पाच शिट्ट्यांमध्ये चणे आणि बटाटे खूप छान प्रकारे शिजले जातील. तर आपण आता चेक करूया. तर बटाटे एक एक करून आपण काढून घेणार आहोत आणि साईडला ठेवून द्यायचे आहेत बटाटे. चणे देखील खूप छान शिजले गेलेले दिसत आहेत आपल्याला. अगदी असे नरम नरम आपले चणे झाले पाहिजेत, म्हणजे जी चाट बनवणार आहोत आपण त्याला चव येईल आणि टेस्ट लागेल. आणि नरम नरम असे चणे खायला खूपच टेस्टी लागतात. तर आपण बटाटे सेपरेट करून घेतलेले आहेत आणि चणे देखील खूप छान प्रकारे शिजले गेलेले आहेत. तर आता आपल्याला जे मसाले लागणार आहेत ते आपण पाहून घेऊयात. घरगुतीच आपले जे मसाले आहेत तेच मी यूज केलेले आहेत, फक्त त्यामध्ये आपण चाट मसाला ॲड केलेला आहे. कांदा, टोमॅटो, फरसाण, काकडी हे सर्व आपण त्यामध्ये ॲड करायचे आहे. तर एक बाऊल घेतलेला आहे मी फ्रेंड्स, त्या बाऊलमध्ये आपण भेळ बनवायची आहे, चाट बनवायची आहे चण्याची. तर कुकरमधील चणे जे आहेत ते आपण असे बाहेर काढून घेणार आहोत, बाऊलमध्ये काढून घ्यायचे आहे जेणेकरून ते लवकर गार होतील आणि आपण ते पसरवून ठेवायचे आहे.
तर चणे खूप छान प्रकारे आपले गार झालेले आहेत. नंतर आपण त्यामध्ये फर्स्ट कांदा ॲड करायचा आहे. बारीक कापलेला कांदा आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे. नंतर आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो देखील मी एक अख्खा मोठा टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो आपण अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे. तर नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली काकडी ॲड केलेली आहे. काकडी देखील मी खूप छान प्रकारे बारीक बारीक चिरून घेतलेली आहे आणि अशा शेपमध्ये आपण पोटॅटोचे साल काढून त्याचे बारीक बारीक खाप करून घेतलेले आहेत. तर पोटॅटो जास्त शिजल्यामुळे ते असे तुकडे तुकडे दिसत आहेत. तर नंतर आपण त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू मी त्यामध्ये पिळलेला आहे. मसाल्यांमध्ये आपण त्यामध्ये घरचं तिखट ॲड केलेलं आहे, चाट मसाला, हळद आणि थोडंसं मीठ आणि धना पावडर. तर मीठ मी आधीच घातलेलं होतं, त्यामुळेच आपण यामध्ये मीठ सेपरेटली घातलेलं नाही आहे. जेव्हा आपण चणे शिजवणार होतो त्यावेळेस आपण मीठ त्यामध्ये ॲड केलेलं आहे. नंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तर यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक चिरून मिरची देखील ॲड करू शकता, पण मी मुलांसाठी करणार आहे आणि मुलांना मिरची आवडत नाही, तर मी तिखट थोडंसं ॲड केलेलं होतं यामध्ये. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची ॲड करू शकता. मिरची देखील खूप छान लागते यामध्ये. अगदी बारीक बारीक करून आपण यामध्ये मिरची चिरून टाकू शकता, खूपच छान आणि टेस्टी होईल. तर मुलांसाठी करण्यासाठी मी यामध्ये मिरची ॲड केलेली नाही आहे. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. बाहेर जी गाड्यांवरती आपल्याला ही चाट भेळ भेटते, चण्याची चाट भेळ जी भेटते, त्याप्रमाणेच आपण ही चाट बनवलेली आहे. फक्त आपण यामध्ये मिरची ॲड केलेली नाही आहे. आणि खूप छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर बघू शकता आपली जी चण्याची भेळ आहे ती खूप छान प्रकारे तयार झालेली आहे आणि टेस्टी अशा पद्धतीने झालेली आहे. मुलांना खूपच आवडलेली आहे. मुलांना काय तर मोठ्यांना देखील ही भेळ आवडतेच आणि सर्वांनी मिळून आम्ही ही भेळ फस्त केलेली आहे आणि खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने झालेली आहे फ्रेंड्स. तर रात्रीचं जेवण देखील आम्ही केलेलं नाही आहे की एवढं ते त्यांनी भेळ खाल्लेली आहे. मी थोड्या प्रमाणात हे आपण करून दाखवलेलं आहे चण्याची भेळ आणि थोडेसे चणे मी साईडला ठेवले होते, ते देखील मी अशा पद्धतीने परत एकदा केलेलं आहे. आणि यावरती आपण आता फरसाण ॲड करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये शेव देखील ॲड करू शकता. तर माझ्याकडे फरसाण अवेलेबल होतं तर मी फरसाण ॲड केलेलं आहे. खूपच छान टेस्टी आपली चाट भेळ तयार झालेली आहे, चण्याची चाट भेळ. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही जर शेवटपर्यंत बघितली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.